अकोल्याच्या राजकारणात सध्या जे घडतंय ते फक्त महापालिकेची सत्ता मिळवण्याचं गणित नाही बरं का, तो आहे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेणारा सत्तेचा थरार. निवडणुकीत सर्वात मोठा पक्ष ठरूनही भाजप आज अस्वस्थ आहे, कारण 3च जागा कमी पडल्या आणि याच 3 आकड्यांनी अकोल्यात राजकीय वादळ उठवलंय. एका बाजूला भाजप ठाकरे गटाला गळ घालत आहे, तर दुसऱ्या बाजूला काँग्रेस, राष्ट्रवादी, एमआयएम आणि वंचित थेट प्रकाश आंबेडकरांच्या दारात पोहोचले. बंद दाराआड 45 मिनिटांची बैठक पार पडली. बाहेर माध्यमांचा गराडा, आज सत्तेची चावी कोणाच्या हातात जाणार याचा सौदा आणि काँग्रेस सत्तेचा त्याग करून फक्त भाजपला रोखण्यासाठी मैदानात उतरले. ठाकरे गट तोलामोलाचा पारडा बनलाय आणि प्रकाश आंबेडकर मात्र किंगमेकरच्या भूमिकेत येऊन बसलेत. हा संघर्ष फक्त महापौर पदाचा नाही, हा आहे अहंकार, प्रतिष्ठा आणि राजकीय वर्चस्वाचा सामना. अकोला आज प्रयोगशाळा बनलेली आहे. इथे ठरणार आहे महाराष्ट्रात उद्या कोणाचं वजन वाढणार आणि कोणाचं कमी होणार. नेमकं काय घडतंय अकोल्यात तेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तरपणे समजून घेऊयात. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. अकोल्यात सध्या राजकारण अक्षरशः उकळत्या तेलासारखं तापलेलं आहे. महापालिका निवडणुकीचा निकाल लागूनही काही दिवस झाले असले तरी खरी लढाई आता सुरू झालेली आहे आणि ती म्हणजे सत्ता स्थापनेची. आकडे हातात असूनही भाजपसाठी सत्ता मिळवणं सोपं राहिलेलं नाही आणि याच संधीचा फायदा घेत विरोधी पक्षांनी एकच ध्येय समोर ठेवलंय आणि ते म्हणजे सत्तेपासून कोणत्याही परिस्थितीमध्ये भाजपला दूर ठेवायचं. या सगळ्या राजकीय रणनाट्यात केंद्रस्थानी आले आहेत ते म्हणजे प्रकाश आंबेडकर आणि म्हणूनच अकोल्यात हाय व्होल्टेज पॉलिटिक्सचा थरार खेळ रंगलेला आहे. 80 सदस्यांच्या अकोला महापालिकेत बहुमताचा जादुई आकडा पार करण्यासाठी 41 सदस्यांची गरज आहे. भाजप सर्वात मोठा पक्ष ठरला असून त्यांना 38 जागा मिळालेल्या आहेत, म्हणजेच फक्त 3 नगरसेवकांची कमी आहे. पण हे 3 आकडे भाजपसाठी मोठी अडचण ठरते, कारण दुसरीकडे काँग्रेस, वंचित, राष्ट्रवादीचे दोन्ही गट, एमआयएम आणि ठाकरे गटाची शिवसेना एकत्र येण्याची रणनीती आखत आहेत. विरोधकांचा सूर स्पष्ट आहे की सत्ता मिळो अथवा न मिळो, पण भाजप सत्तेत येता कामा नये. हीच आता अकोल्याच्या राजकारणाची मध्यवर्ती घोषणा बनलेली आहे. या सगळ्यात सर्वाधिक चर्चेत आहेत काँग्रेसची भूमिका. 21 नगरसेवक असलेली काँग्रेस थेट म्हणते की आम्हाला महापौर पद नकोय, उपमहापौर पद देखील नकोय, कोणतंही पद नकोय, फक्त भाजपला रोखण्यासाठी सर्वांनी एकत्र यावं. राजकारणात अशी भूमिका क्वचितच पाहायला मिळते. सत्तेपासून दूर राहून फक्त विरोधासाठी मोर्चेबांधणी करण्याचा हा प्रयोग अकोल्यामध्ये पहिल्यांदाच घडतोय.
या संपूर्ण समीकरणात 5 नगरसेवक असलेल्या वंचित बहुजन आघाडीची भूमिका अत्यंत निर्णायक ठरते, कारण भाजपचे 38 आणि वंचितचे 5 मिळाले तर थेट आकडा 43 पर्यंत जातो, म्हणजे सत्ता निश्चित होते. म्हणूनच सर्व पक्षांची नजर आता एका व्यक्तीकडे लागलेली आणि ती व्यक्ती म्हणजे प्रकाश आंबेडकर यांच्या भूमिकेकडे. काँग्रेसचे आमदार साजिद खान पठाण थेट आंबेडकरांच्या निवासस्थानी दाखल झाले आणि तब्बल 45 मिनिटं बंद दाराआड चर्चा झाली. बाहेर माध्यमांची गर्दी. आज सत्तेच्या भविष्यासंदर्भातील सौदेबाजी सुरू आहे. ही बैठक साधी नव्हती, तर अकोल्याच्या सत्तेची चावी कोणाच्या हातात जाणार यावरची महत्त्वाची चर्चा होती. या बैठकीला काँग्रेससोबतच एमआयएम, शरद पवार गटाची राष्ट्रवादी आणि अजित पवार गटाची राष्ट्रवादीचेही नेते देखील उपस्थित होते. एमआयएमचे 3 नगरसेवक, शरद पवार गटाचे 3, अजित पवार गटाचा 1. हे आकडे लहान वाटत असले तरी सत्तेच्या खेळात एक एक अंक सोन्याच्या भावाचा असतो. म्हणूनच आंबेडकरांना गळ हा शब्द सध्या अकोल्याच्या राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरला. दुसरीकडे भाजपही शांत बसलेला नाही. बहुमतासाठी आवश्यक आकडा पूर्ण करण्यासाठी भाजपने ठाकरे गटाच्या शिवसेनेला ऑफर दिल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. ठाकरे गटाचे 6 नगरसेवक भाजपसोबत आले तर भाजपचा आकडा थेट 44 पर्यंत जातो आणि सत्ता सहज मिळू शकते. त्यामुळे ठाकरे गट आता या सत्ता समीकरणातील तोलामोलाचा पारडा ठरत आहे. ते जिकडे झुकतील तिकडे अकोल्याची सत्ता जाणार हे निश्चित मानलं जात आहे. सध्याची पक्षीय स्थिती पाहिली तर भाजप 38, काँग्रेस 21, उबाठा 6, वंचित 5, राष्ट्रवादी शरद पवार गट 3, एमआयएम 3, शिंदे सेना 1, राष्ट्रवादी अजित पवार गट 1 आणि अपक्ष 2 असे आकडे आहेत. बहुमत 41 आहे. हे केवळ आकडे नाहीत तर सत्तेच्या शकाटशाहाचे मोहरे आहेत. एका बाजूला भाजप सर्वात मोठा पक्ष असूनही बहुमताअभावी अडचणीत आहे, तर दुसऱ्या बाजूला काँग्रेस सत्तेचा त्याग करून भाजप विरोधी मोर्चेबांधणी करत आहे. तिसऱ्या बाजूला प्रकाश आंबेडकर निर्णायक भूमिकेत आहेत आणि चौथ्या बाजूला ठाकरे गट दोन्ही बाजूंना हवा असलेला गोल्डन नंबर ठरतोय. या पार्श्वभूमीवर अकोल्यात गुप्त बैठका, बंद दाराआड चर्चा, फोन कॉल, सौदेबाजी आणि राजकीय भेटीगाठी यांचा सपाटा सुरू आहे. हा फक्त महानगरपालिकेच्या सत्तेचा प्रश्न नाही, तर राजकीय प्रतिष्ठेची मोठी लढाई आहे. महापौर पदावर कोण बसणार? भाजप सत्ता मिळवणार का? काँग्रेस, वंचित, राष्ट्रवादी, एमआयएम आघाडी हा चमत्कार घडवणार का? की ठाकरे गट अंतिम क्षणी कोणाच्या बाजूने उभे राहणार? या सगळ्यांची उत्तरं येत्या काही दिवसात मिळणार आहे. पण तोपर्यंत अकोल्याचं राजकारण संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेत आहे. आज अकोला फक्त एक शहर राहिलेलं नाही, तर तो राजकीय प्रयोगांचं मैदान बनलेलं आहे. इथे तपासली जात आहे सर्वपक्षीय एकजूट भाजपला सत्तेपासून रोखू शकते का?
किंगमेकरची भूमिका किती निर्णायक ठरते आणि सत्तेसाठी तत्वज्ञान बाजूला पडलं का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं लवकरच समोर येतील. पण सध्या एकच गोष्ट स्पष्ट करतो की अकोल्यात सत्तेसाठीचं महाभारत आता सुरू झालेलं आहे आणि या युद्धातील प्रत्येक चाल ही निर्णायक ठरणार आहे, यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. बाकी मंडळी, अकोल्यामध्ये कोणाची सत्ता येईल ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
2 महिन्यानंतर सिंगापूर ब्रांचला प्रमोशन होतंय तुझं. काँग्रॅच्युलेशन्स! हं? काय गं, तुला आनंद नाही झाला?
मॅडम, तुम्हाला माहितीच आहे की मला PCODचा त्रास आहे. दिवसभर फटीग असतो, सारखा मूड स्विंग होतो. उगाच एवढी जबाबदारी कशाला घ्यायची?
अगं, एवढं सिरियस नाहीये ते. त्यावर सोपा उपाय आहे. Doctor Chate's homeopathy clinic. अगं, किती जणींनी तिथे उपचार घेतलेत. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी त्यांच्या शाखा आहेत.